राजकोट किल्ल्यावरील शिवपुतळ्याची पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते पायाभरणी. शिवरायांचा साठ फुटी पुतळा उभा राहणार. दोन मंत्र्यांच्या सोबतीनं नवं आंदोलन उभारण्याचा सरकारचा डाव, मनोज जरांगेंचा खळबळजनक दावा. पक्षाला लागलेली गळती रोखण्यासाठी ठाकरेंचं डॅमेज कंट्रोल, प्रत्येक मंगळवारी शिवसेना भवनात आढावा बैठक. फडणवीस शिंदेंच्या कुरघोडीचा नवा अंक दिल्लीत रंगण्याची शक्यता. दिल्लीमधल्या साहित्य संमेलनावर मुख्यमंत्र्यांचं विशेष लक्ष. गँगस्टर अबू सालेमची सुटकेसाठी हायकोर्टात धाव. माफी आणि मुदतपूर्व अटके सुटकेसाठी म्हणून सालेमची याचिका दहा मार्चला होणार सुनावणी. बारामतीतील तरुणीचा जीबीएसमुळे मृत्यू. तीन आठवडे मृत्यूशी झुंज, पण अखेर मृत्यूनं गाठलं. भारतात कॅन्सरसाठी लवकरच नवीन लस. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. नऊ ते सोळा वर्षांच्या मुलींना देणार लस. लाडक्या बहिणींमुळे आरोग्य योजना संकटात. रुग्णालयांचे दीड हजार कोटी थकल्यानं मोफत उपचार बंद होण्याची भीती. प्रकट दिनानिमित्त शेगावातील मंदिर चोवीस तास खुलं. उद्या गजानन महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन. भाविकांसह हजारो दिंड्या दाखल.